तर मला असं वाटतं की तुम्ही गुरुपौर्णिमे दिवशी नक्कीच स्वामींच्या मठात केंद्रामध्ये जाल आणि आपली कृतज्ञता जी आहे ती स्वामींसमोर व्यक्त कराल. कारण गुरुपौर्णिमा हा खूप म्हणजे खूप आनंदाचा आणि सुखाचा म्हणजे आपल्या उत्साहाचा दिवस आहे. जसं आपल्याला एखादं यश मिळाल्यावर जसा आनंद होतो तसंच म्हणजे गुरुपौर्णिमा म्हटलं की एकदम खूप मोठा सण आणि उत्सव असल्यासारखं आपल्या मनामध्ये एक उत्सुकता असते की त्या दिवशी आपल्या स्वामींना खूप म्हणजे खूप सेवा करायची, अभिषेक करायचा, आणखीन म्हणजे जेवढं काही आपल्याला स्वामींबद्दल किंवा स्वामींसाठी करता येईल तेवढं आपण करायचं. पण काहींच्या नशिबामध्ये कसं असतं, जवळपास केंद्र नसतं, मठ नसतं, त्यामुळे त्यांच्या हातून काही सेवा घडत नाहीत. पण त्यांनी नाराज न होता घरातूनच जर स्वामींच्या फोटोसमोर बसून त्यांनी स्वामींची सेवा केली, अगदी नामस्मरण जरी मनापासून केलं ना तरीसुद्धा ती सेवा स्वामी स्वीकारतातच. आणि आज तुम्ही जे दुःखात आहात आणि त्या दिवसापासून जर तुम्ही अजून संकल्प केला की स्वामी इथून पुढचंही माझं आयुष्य म्हणजे पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत म्हणजे 2025 ते 2026 ह्या एक वर्षामध्ये माझं आयुष्याची पूर्ण नौका तुमच्या म्हणजे अखंड आयुष्याची नौका तर तुमच्या हातामध्ये घ्याच, परंतु ह्या एका वर्षामध्ये माझ्या ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहेत किंवा माझ्या आर्थिक चणचण आहे, मी फायनान्शियली स्टेबल नाही आहे, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मला तुम्ही द्यायची आहेत आणि हे सगळे प्रश्न मार्गी लागले पाहिजेत. आणि माझ्या हातून मी जशी जमेल तशी सेवा करत राहील, जसं जमेल तसं स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय वाचत जाईल, 11 माळी जप करत राहील. तुम्ही जर अखंड शब्द वापरला तर तुम्ही त्या गोष्टीसाठी बांधले जाता, त्याच्यामुळे तुम्ही अखंड शब्द वापरू नका. जशी जमेल तशी सेवा करण्याचं स्वामींना सांगा की मी म्हणजे रोज करण्याचा तर प्रयत्न करणच, पण काही अनावधाने जर आपल्या हातून म्हणजे आपण कुठं बाहेरगावी गेलो, फिरायला गेलो, कोणत्या नातेवाईकांकडे गेलो किंवा माहेरी गेलो, तर काही कारणास्तव जर आपल्या हातून सेवा घडली नाही तर स्वामींची माफी मागायची आणि परत सेवा ती कंटिन्यू करायची. कसं आहे, जर आपल्या हातून म्हणजे समजा आपली खूप इच्छा असते सेवा करण्याची, पण आपण अशा कार्यक्रमामध्ये किंवा बाहेरच्या कामामध्ये गुंतलेलो असतो की आपल्याला स्वामींच्या सेवेला वेळच भेटत नाही. तर कसं आहे, जेव्हा आपण स्वामींच्या सानिध्यात येतो ना तेव्हा खरंच मी माझा स्वतःचा अनुभव तुम्हाला सांगते, जेव्हा स्वामींच्या म्हणा किंवा कुठल्याही सद्गुरूंच्या परब्रह्मांच्या आपण सानिध्यात येतो तेव्हा नक्कीच आपलं आयुष्य बदलल्याशिवाय राहत नाही. कारण आयुष्याची पूर्ण उलथापालथ झालेली आहे माझ्या. जेव्हा मी स्वामी सेवेत नव्हते आणि स्वामी म्हणजे आणि जेव्हा म्हणजे एक वर्षापूर्वी मी स्वामींना म्हटलेलं होतं की मी जसे जमेल तशी स्वामी चरित्र सारामृताचे 3-3 अध्याय वाचेल आणि 11 माळी जप करेल. माझ्याकडून नित्य म्हणजे नित्यसेवा जशी जमेल तशी करेल. जर 11 माळी नाही जमल्या तर कमीत कमी एक माळ तरी करेल, पण नित्यसेवा करण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर एका वर्षाच्या आतच माझं खूप काही गोष्टी म्हणजे स्वामींनी पूर्ण केल्या, खूप इच्छा पूर्ण केल्या. काही काही गोष्टी आहेत की अजून पूर्ण नाही आहेत, पण मनाला एक विश्वास आहे की नाही, स्वामी आपल्यासोबत आहेत ना, मग फक्त एवढी जरी गोष्ट आपल्या मनाला सांगितली तरी एक वेगळं समाधान मिळून जातं की स्वामी आपल्यासोबत आहेत, मग आणखीन आयुष्यात आपल्याला काय हवं आहे. शेवटी सगळं पैसा, गाडी, घर, बंगला किंवा प्रॉपर्टी जी कमवणार आहे, संपत्ती सगळं इथेच सोडून जाणार आहेत. फक्त घेऊन स्वामींची सेवा आणि चांगले कर्मच घेऊन जाणार आहोत. तर मग अखंड जे जाणार आहे किंवा जे आपण गेल्यानंतरही जे आपल्यासोबत येणार आहे तेच जर त्याचाच जर ध्यास आपण घेतला तर म्हणजेच स्वामींची सेवा केली तर आपल्याला मोक्ष तर मिळतोच मिळतो, पण जे पुढचा काही जन्म आपल्याला मिळणार आहे त्या जन्मात सुद्धा स्वामी आपल्यासोबत राहणार म्हणजे राहणारच. स्वामींना तशी प्रार्थनाच करायची की स्वामी, जोपर्यंत माझा आत्मा मरत नाही तोपर्यंत तुम्ही माझ्यासोबत राहायचं आहे. कारण प्रत्येकाचा आत्मा हा अमरण असतो, तो कधीही मरत नाही. फक्त हे शरीर नाशवंत आहे. शरीर गेलं तरी आत्मा हा कोणाच्या ना कोणाच्या तर रूपात जाऊन नक्कीच तो जिवंत असतो. त्याच्यामुळे चांगली आपल्या हातून फक्त चांगले कर्म घडवायचे, चांगली कामं करायचे, कधी कोणाचं मन दुखवायचं नाही, कधी वाईट कृत्य करायचं नाही, कधी कोणत्या वाईट मार्गाला जायचं नाही. भले कोणी किती वाईट मार्गाचा आपल्याला अवलंब करण्याचा प्रयत्न करू द्या, पण आपल्यासोबत इतकी मोठी ब्रह्मांड नायकाची शक्ती आहे ना, तर आपण कधीच वाईट मार्गाला जाऊ शकत नाही. कारण चालक मालक पालक बनवणारे सगळे काही प्रश्नही स्वामीच बनवतात आणि उत्तरही स्वामीच आपल्याला देतात. कारण प्रश्न निर्माण करणारे सुद्धा स्वामीच आहेत. एखाद्या माणसाकडून किंवा एखाद्या भक्ताकडून जर स्वामींना सेवा करून घ्यायची आहे तर स्वामी अगोदर त्याला संकट देतात, जेणेकरून तो भक्त आपल्या चरणांपर्यंत आला पाहिजे, तो सेवेकरी आपल्या चरणांपर्यंत आला पाहिजे. जेव्हा आपल्याकडं काहीतरी संकट असतं, अडचणी असतात, दुःख असतं, तेव्हाच आपण स्वामींच्या सेवेत येतो, तेव्हाच आपण परमेश्वराजवळ जातो. बघा, एखादा सुखात आहे आणि तो देवाचे धावा करतो किंवा देवासमोर जाऊन प्रार्थना करतो, रडतो, असं कधी बघितलं आहे का तुम्ही? नाही. जेव्हा तुम्ही दुःखात आहात तेव्हाच तुम्हाला देव आठवतो, हे तितकंच खरं आहे. जेव्हा तुम्ही स्वामींची म्हणजे जेव्हा दुःख असतं किंवा अडचण असते तेव्हाच आपल्याला देव आठवतो. मलाही आठवतो आणि तुम्हालाही, म्हणजे तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत सेम असंच असतं की जेव्हा आपण दुःखात असतो तेव्हा स्वामींना म्हणा किंवा दुसऱ्या परमेश्वराला म्हणा मानतो, आपण दावा करतो की नाही देवा मला याच्यातून बाहेर काढ, मला हे माझ्यावरच का अशी वेळ येते असं. पण हे ज्याच्या त्याच्या कर्मानुसार, ज्याच्या त्याच्या प्रारब्धानुसार दिवस आलेले असतात. घाबरून जाऊ नका. वाईट दिवसही जास्त दिवस राहत नाही आणि चांगला दिवसही जास्त दिवस राहत नाहीत.
त्यामुळे दुःखात असाल किंवा वाईट वेळेत असाल तरीही हसून त्याला सामोरं जा, कारण स्वामी शक्ती आपल्या पाठीशी आहे, ब्रह्मांड नायक आपल्या पाठीशी आहेत आणि त्यांचं फक्त नामस्मरण करा. तुम्ही जर दुःखात असाल तर फक्त स्वामींना सांगा की स्वामी आज माझी अशी वेळ चाललेली आहे, त्यात तुम्ही मला साथ द्या. नक्कीच स्वामी तुम्हाला साथ देतील आणि त्या परिस्थितीतून अलगदपणे बाहेर काढतील. त्या परिस्थितीची तुम्हाला झळसुद्धा स्वामी लागू देणार नाहीत. इतकी शक्ती आपल्या स्वामी समर्थ महाराजांमध्ये आहे. फक्त ती तुम्ही स्वतः एकदा अनुभव घ्या. जो स्वामी सेवेत आला आणि वाया गेला असा कुठलाही तुम्हाला मनुष्य दिसणार नाही किंवा कुठलाही भक्त असा दिसणार नाही जो स्वामी सेवेत आला आहे आणि तो वाया गेलेला आहे. येताना तो जरी स्वामींच्या दरबारात रडत आलेला असला तरी जाताना तो झोळी भरून आणि आनंदानेच जातो. हे तुम्ही स्वतः अनुभव घ्या. तुम्हाला काही जमत नाही ना तर ह्या गुरुपौर्णिमेपासून फक्त स्वामींना सांगा की मी जसं जमेल तसंच तुमची सेवा करेल, पण माझ्या आयुष्यातले एका वर्षाच्या आत सगळी संकटं दूर करायची. पुढच्या पौर्णिमेपर्यंत एकही प्रश्न राहिला नाही पाहिजे. बघा, तुम्ही जर रोज स्वामीचरित्र सारामृताचे वेळ काढून फक्त 5 मिनिट जरी 3-3 अध्याय वाचले आणि तुम्हाला 11 माळी नाही जमल्या तर कमीत कमी एक माळ करा आणि राहिलेल्या 10 माळी आहेत त्या चालता बोलता उठता बसता कुठेही तुम्ही स्वामींचं नामस्मरण करून त्या 10 माळी जरी पूर्ण केल्या तरीही चालेल. पण स्वामींचं नामस्मरण तुम्ही विसरू नका, कारण तुमच्या मनामध्ये जेवढं चिंतन तुम्ही स्वतः कराल, तुमचं मन हे सगळ्यात मोठं तुमचं म्हणतात ना शस्त्र आहे. तुम्ही शब्द जसं आपलं शस्त्र असतं की तुम्ही एकदा शब्द सुटला की तुमचा सुटलाच, परत तो माघारी घेता येत नाही. तसंच तुमच्या मनाला आवर घालणं, तुमच्या मनावर कंट्रोल ठेवणं, नियंत्रण ठेवणं हे तुमच्या हातात आहे. आणि इंद्रियांवर कंट्रोल कधी राहतं, नियंत्रण कधी राहतं, जेव्हा आपण अध्यात्मात येतो, आपल्याला दोन गोष्टी ज्ञानाच्या भेटतात. आपण स्वामींच्या सानिध्यात येतो, सद्गुरूंच्या सद्ब्रह्मांच्या सानिध्यात येतो, तेव्हाच आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते आणि आपण वाईट मार्गापासून, वाईट कृत्यांपासून वाचतो आणि वाचवणारे आपले परब्रह्मच असतात. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये गुरु करणं हा खूप खूप म्हणजे खूप महत्त्वाचं असतं. आणि ज्यांना गुरु करायचा आहे त्यांच्यासाठी तर गुरुपौर्णिमेचा दिवस अगदी म्हणजे अतिशय उत्तम मानला जातो की ज्यांना गुरु करायचं आहे. गुरु कशासाठी हवा? बघा, ईश्वर आपल्यावर जेव्हा संकट येतं तेव्हा एक वेळ जेव्हा आपण एखाद्याला म्हणजे कोणाही तुमच्या आवडीनुसार गुरु करू शकता. एखाद्या आपल्यावर जेव्हा संकट येतं तेव्हा आपल्याला गुरु राखतो, पण ईश्वर राखत नाही. पण जेव्हा गुरुच नसतो तेव्हा ईश्वरसुद्धा आपल्याला राखू शकत नाही. तुम्ही जेव्हा गुरुचरित्र वाचता, गुरुचरित्र प्रत्येक ओवीतला तुम्ही प्रत्येक ओवीच्या शब्दाचा अर्थ समजून घेता तेव्हा तुम्हाला हे वाक्य त्या गुरुचरित्रामध्ये दिसेल, गुरु आणि शिष्याचं नातं काय असतं आणि गुरु किती महत्त्वाचा आहे. आणि आपण हा खरंच म्हणजे स्वामी समर्थ महाराजांना जर आपण गुरु केलं तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये गुरु करणं म्हणजे काय तप दप तुम्ही 24 तास स्वामींसमोर बसायचं आणि जप तप करायचा किंवा खूप मोठ्या नियमाटी पाळायच्या असं काहीही नाही. स्वामींच्या सेवेचा मार्ग अतिशय सुंदर, सुटसुटीत, साधा, सोपा आणि सरळ मार्ग आहे. कोणाच्या मनामध्ये भीती बसलेली असते की गुरु केलं म्हणजे खूप काही नियमाटी पाळायच्या असतात, खूप काही साधू पूजा अर्चा करायची असते, असं काहीही नाही. तुमच्या मनामध्ये खूप श्रद्धा आणि विश्वास फक्त मनापासून जागला पाहिजे, मनापासून भावना पाहिजे स्वामींविषयी की मला हा सेवा करायची आहे. त्याच्याकडून स्वामी सेवा करून घेणार म्हणजे घेणारच. कुठलंही संकट टाकून तो स्वामींच्या चरणांपर्यंत येतो आणि स्वामी त्याला सेवा करायला सांगतात. हे आपल्या हातात काहीच नाही. इच्छा जरी तुमची असली, इच्छा जरी आपली असली सेवा करण्याची, तरी करून घेणारे आपले श्री स्वामी समर्थ महाराजच असतात. त्याच्यामुळे आपण फक्त एक माध्यम आहोत की मला हे मिळालं, मला ते मिळालं, मला हे खूप काही मी प्रॉपर्टी कमवली ती. आपण हे फक्त एक शरीराचं माध्यम आहोत, पण करून घेणारे किंवा हे सगळं आपल्याला जे मिळतंय ते फक्त आणि फक्त स्वामींमुळेच मिळालेलं असतं आणि स्वामींनीच आपल्याला दिलेलं असतं. त्याच्यामुळे स्वामींच्या समोर नेहमी तुम्ही कृतज्ञ राहा की स्वामी, एखादी छोटी जरी गोष्ट तुम्हाला मिळाली ना की बाबा मी आज मी काम केलं आणि मला 1000 रुपये मिळाले, तर स्वामींचे आभार माना की स्वामी हे मला तुमच्यामुळं मिळालेलं आहे. मी तुमच्यासमोर म्हणजे नतमस्तक करते की मला आज तुम्ही मी तुमचे खूप आभार मानते, मी कृतज्ञ आहे की तुम्ही मला आज त्या पात्रतेचं ठरवलं आणि मला ही कमाई करून दिली. खरंच स्वामींसमोर जाण्यासाठी सुद्धा आपली पात्रता असली पाहिजे, तेवढं आपलं पुण्य असलं पाहिजे. म्हणजे स्वामींच्या केंद्रात जाण्यासाठी, स्वामींच्या मठात जाण्यासाठी किंवा स्वामींपर्यंत पोहोचण्यासाठीच मुळात खूप पुण्य असावं लागतं. आणि स्वामींच्या सेवा करायला तर मुळात आपली पूर्वपुण्याई समजावी लागते, तेव्हाच आपण स्वामींच्या सेवेच्या मार्गात येतो, स्वामींच्या सानिध्यात येतो. खरंच मी तर स्वतःला इतकी भाग्यवान समजते की खरंच सगळ्यात मोठी श्रीमंती म्हणजे तुम्ही स्वामींच्या सेवेत आहात, तुम्हाला सगळी चांगली माणसं भेटलेली आहेत. म्हणजे आज तुमच्या म्हणजे असं काही नाही आहे की तुम्ही स्वामींच्या सेवेत आला म्हणजे तुम्हाला दुःख पूर्णपणे दूर निघून गेलेलं असतं किंवा कुठलंही संकट नसतं किंवा अडचणी नसतात. स्वामींच्या सेवेत आल्यावर अडचणी भरपूर येतात, पण त्या अडचणींना तोंड देण्याची जी ताकद असते ना ती स्वामी सेवेमुळे मिळते. आणि ती जी संकटं असतात ना ती काहीच वाटत नाहीत, अगदी फुलासारखी वाटतात आणि आपण त्याला हसत हसत तोंड देतो, कारण स्वामी शक्ती आपल्या पाठीशी असते, त्याच्यामुळे ते संकट आपल्याला काहीच वाटत नाहीत. तसंच जर तुम्ही स्वामी सेवेत म्हणजे स्वामी सेवेचा मार्गच तुम्हाला माहीत नाहीये आणि आज तुमच्यावर भयंकर अशी संकटं आहेत, तर तुम्हाला असं एकदम अगदी आत्महत्येचे सुद्धा विचार येतात आणि मी जगू का नको हा प्रश्न पडतो. पण ते विचार कधी येतात, जेव्हा तुम्ही तुमच्या मनामध्ये एकदम म्हणजे तुम्ही एकदम फ्रस्ट्रेट झालेले असतात, एकदम म्हणजे मरणाचे विचार, आत्महत्येचे अगदी विचार करतात. काही लोक तर असे आहेत की आत्महत्या करायला सुद्धा घाबरत नाहीत, पण त्यांची जर पूर्वपुण्याई असेल, ते एकदा जरी स्वामींच्या सानिध्यात असतील, स्वामींच्या मंदिरात गेलेले असतील तरी त्या भक्ताला स्वामी वाचवतात, कारण त्याचे कर्म, त्याची पुण्याई खूप पवित्र असते. खरंच मी तर एकदम अभिमानाने सांगेल की तुम्ही ह्या गुरुपौर्णिमेपासून स्वामींना गुरु करा आणि जर गुरु करणं शक्य नसेल तर कमीत कमी रोज स्वामींचे जसे जमेल ना तशी सेवा करा. स्वामी चरित्र सारामृताचे 3-3 अध्याय आणि 11 माळी जप करायला विसरू नका. बघा, तुमच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. हे तितकंच मी तुम्हाला एकदम म्हणजे शाश्वत सांगते, हे शाश्वत सत्य आहे की तुम्ही फक्त काही जमलं नाही ना तुम्हाला तर स्वामी चरित्र सारामृताचे 3-3 अध्याय वाचा आणि 11 माळी जप करा. बघा, तुमचा कुठलाही प्रश्न राहणार नाही. तुम्हाला इतर संकल्पयुक्त सेवा करण्याची सुद्धा गरज पडणार नाही. जेव्हा तुम्ही ही नित्यसेवा करता तेव्हा कुठलीच संकल्पयुक्त सेवा करण्याची गरज पडत नाही, कारण आपण जेव्हा स्वामींच्या सेवेत येतो तेव्हा पूर्ण आपल्या आयुष्याची जबाबदारी ही स्वामींनी घेतलेली असते. मग तुमचं दुःख असो किंवा सुख असो, दोन्हीही तुम्ही स्वामींवरती सोपवून द्यायचं आणि दोन्हीचीही काळजी स्वामी घेतात. तुम्ही फक्त निशंक मनाने आयुष्य जगायचं, चांगले कर्म करायचे, कधी कोणाचं वाईट चिंतायचं नाही, कधी कोणाचं वाईट करायचं नाही आणि फक्त आपलं काम भलं आणि आपण भले, आणि नेहमी दुसऱ्यांना मदत करत राहा. जेव्हा एखाद्या संकटात असतो, एखाद्याला खूप मदत करण्याची गरज असते, त्याला तुम्ही मदत कराही, पण अगदीच एखाद्याच्या म्हणजे गरज नाही आणि तुम्ही म्हणजे त्याची आपल्याला आपलीही किंमत त्याच्या नजरेत राहिली पाहिजे. आपण एखाद्याला मदत करतो पण त्याला आपली काहीच कदर नसते, अशांना तुम्ही मदत करायला जाऊ नका. कारण आजकाल खूप म्हणजे मदतीच्या नावाखाली म्हणा किंवा स्वामींच्या नावाखाली खूप काळा बाजार चाललेला असतो की स्वामींच्या नावाखाली खूप पैसेही उकळले जातात आणि म्हणजे खूप काही फसवणुकीच्या गोष्टी चालतात. त्याच्यामुळे ह्या गोष्टींना सावध राहून तुम्ही एखाद्याला मदत करा किंवा आपण खूप चांगल्या मनाने एखाद्याला मदत करायला जातो पण समोरच्याचा उद्देश वेगळाच असतो. त्याच्यामुळे माणसं ओळखून तुम्ही मदत करा. कारण स्वामींच्या रूपामध्ये स्वामी जेव्हा म्हणजे आपण म्हणतो ना कोणत्याही रूपामध्ये स्वामी येऊ शकतात, पण स्वामींना जर तुम्हाला ओळखायचं असेल तर जर एखाद्याने तुमच्याकडून जर पैसे मागितले की मी तुमचं हे काम करून देतो आणि मला एवढे पैसे द्या, तर तो भोंदू आहे असं समजून जायचं. पण जेव्हा स्वामी खऱ्या रूपाने आपल्या समोर येतात तेव्हा त्या स्वामी म्हणजे स्वामींना एक रुपयाची सुद्धा अपेक्षा नसते. एकदम फुकट फुकट येऊन स्वामी आपल्याला आपलं काम करून जातात आणि खरंच ही swamikrupa असते. स्वामी आपल्याला साक्षात दर्शन देऊन जातात आणि हे आपल्याला जेव्हा कळतं तेव्हा आपण म्हणतो त्या टायमिंगला जर या माणसाला आपण मदत केली असती किंवा ह्या माणसाला अजून काही आपण 10 पैशाचं खायला दिलं असतं तर बरं झालं असतं. पण हे वेळ निघून गेल्यावर समजतं. पण हे वेळेतच सगळ्या गोष्टी करा. स्वामी तुम्हाला कोणत्याही रूपामध्ये दर्शन देऊ शकतात, फक्त ती ओळखण्याची पात्रता आपल्यात असली पाहिजे.
कधी कधी स्वप्नात येऊन सुद्धा स्वामी आपल्याला दर्शन देतात, ते सुद्धा आपल्याला ओळखता आलं पाहिजे. पाप हे सगळ्यांकडून घडत असतात, वाईट कर्म हे प्रत्येकाकडून घडत असतात, पण तुम्ही तुमच्या जाणून बुजून ते पाप करू नका, जाणून बुजून वाईट कर्म करू नका. नक्कीच तुमचं चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही चांगला मार्ग सोडू नका, भलेही तुमच्यावर आज कोणतीही वेळ असेल, पण तुम्ही वाईट मार्गाला लागू नका. चांगला चांगला मार्ग कधी सोडू नका. स्वामी तुमच्या नक्की पाठीशी उभा राहतील. जो कष्ट करतो चांगल्या मार्गाने, म्हणजे चांगल्या मार्गाने कष्ट करतो, नेहमी दुसऱ्यांचं चांगलं होण्याचा विचार करतो, त्याच्याच पाठीशी स्वामी नक्की उभे राहतात. कारण स्वामींना असेच भक्तप्रिय आहेत जो समाजाच्या सेवेसाठी जास्त झटतो आणि आपल्या स्वतःचा कमी विचार करतो. तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, जेव्हा आपण दुसऱ्यांचा विचार करतो, दुसऱ्यांचे प्रश्न सोडवतो, तेव्हा स्वामी महाराज आपले प्रश्न सोडवत असतात. आपण जर दुसऱ्यांचे 10 प्रश्न, एक प्रश्न सोडवला तर स्वामी महाराज आपले 10 प्रश्न सोडवतात. त्या 10 प्रश्नासाठी स्वामींकडून आपल्याला काहीच मागण्याची गरज पडत नाहीत. दुसऱ्यांचे आपण जर प्रश्न सोडवत गेलो तर हळूहळू आपले प्रश्न सोडवायला स्वामी महाराज आहेत. याचा अनुभव घेऊन तुम्ही बघा. एकदा तुम्ही स्वामींच्या केंद्रात जाऊन सेवा करा आणि घरी करा, बघा तुम्हाला काय अनुभव येतो. आणि जर अनुभव आलाच तुम्हाला तर नक्कीच आपल्या चॅनलला तुम्ही शेअर करायला विसरू नका आणि मला कमेंट करून सांगा की ताई तुम्ही हे बोललं होतं ना की तुम्ही एकदा तरी केंद्रात जाऊन सेवा करा, त्याचा अनुभव मला आला आहे. तुम्ही स्वतःच्या तोंडाने आणि अभिमानाने सांगाल की मी स्वामींच्या सेवेत आलो, स्वामींच्या सेवेत आले आणि मला असा असा अनुभव आला. खरंच जो मनापासून सेवा करतो ना त्याला स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही, हे मी 100% सांगते. तुम्हाला एक त्रिकालबाधित सत्य सांगते, बुद्धिमान मुलाला सुद्धा तो बुद्धिमान आहे हे सिद्ध करायला अभ्यास करावाच लागतो. तसंच सेवेकरांनी सुद्धा नुसते स्वामींचे दर्शन घेऊन भागत नाही, तर त्याला स्वामी सेवा करावीच लागते. हे त्रिकालबाधित सत्य आहे बघा. खूप म्हणजे खूप मस्त, म्हणजे खूप सत्य आणि छान असं हे वाक्य आहे. स्वामींनी दिलेला संदेश आहे की बुद्धिमान मुलाला सुद्धा ते बुद्धिमान असल्यासारखं बुद्धिमान आहे हे सिद्ध करायला अभ्यास करावा लागतो. तसंच सेवेकऱ्यांनी सुद्धा नुसते स्वामींचे दर्शन घेऊन भागत नाही, तर त्याला सुद्धा स्वामींची सेवा करावीच लागते. हे त्रिकालबाधित सत्य आहे. खरंच स्वामींची सेवा करायला मी तर म्हणते की माझं नशीब मानावं लागेल, कारण स्वामींची सेवा करायला म्हणजे नशीब तर लागतंच लागतं, पण खरंच खूप मोठी पूर्वपुण्याई सुद्धा लागते. जर ही गुरुपौर्णिमा तुमच्यासाठी नवीन स्वामी सेवेकरी असतील कोणी तर नक्कीच या गुरुपौर्णिमेला तुम्ही स्वामींच्या केंद्रात जा, मठात जा आणि स्वामींचं दर्शन घ्या. स्वामींसमोर तुमचा प्रश्न मांडा, नक्कीच तुमचे सगळे प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाहीत. आणि जर तुम्हाला गुरु करायचे असतील तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना नक्की गुरु करू शकता. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत, नवीन व्हिडिओसोबत.